त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा तहसील कार्यालयावर शेतकरी आणि काँग्रेसनं ट्रॅक्टर मोर्चा काढलाय. वाळलेले सोयाबीन, खराब झालेल्या संत्रा फळ, कपाशीची बोंड घेऊन शेतकरी ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी झालेत. शेतकऱ्यांनी नागपूर अमरावती महामार्गावर खराब झालेली संत्र्याची फळं आणि सोयाबीन फेकत सरकारचा निषेध नोंदवलाय. मंत्री यशोमती ठाकूर या ट्रॅक्टर मोर्चामध्ये स्वतः ट्रॅक्टर चालवत सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत अमरावतीतनं अमर घटारे फोन लाईनवरून जोडले गेलेत. अमर, या ठिकाणी आता शेतकऱ्यांनी आपलं खराब झालेलं पीक घेऊन मोर्चात सहभाग घेतलाय आणि त्यांच्यासोबत आता इथे आणखीन कोणी कोणी सहभागी झालेलं आहे, काय अधिकची माहिती आहे?
एकंदरीत बघितलं, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातील तिवसा तहसील कार्यालयावर काँग्रेस आणि शेतकऱ्यांनी मोठा मोर्चा काढलेला आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना 50,000 रुपये मदत मिळावी, यासोबतच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा या मागणीसाठी जे आहे या ठिकाणी शेतकरी तीव्र झाले आणि या ठिकाणी बघितलं तर अमरावती नागपूर महामार्गावर खराब झालेली संत्री, सोयाबीन आणि कपाशीचे पिकअप जे आहे ते फेकत सरकारचा एकच निषेध केलेला आहे. यासोबतच काही वेळासाठी अमरावती नागपूर महामार्ग सुद्धा या ट्रॅक्टर मोर्चाने अडवून धरलेला होता आणि आम्हाला तात्काळ दिवाळीपूर्वी मदत मिळावी या मागणीसाठी जो शेतकरी आहे तो शेतकरी या महामार्गावर उतरून जो आहे आपला रोष व्यक्त करताना दिसत आहे. या ठिकाणी बघितलं तर आता काही वेळापूर्वी अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे हे सुद्धा सहभागी झालेले आहे. यामध्ये या ट्रॅक्टर मोर्चात माजी मंत्री काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवत या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभाग घेतला.
नक्कीच अमर, धन्यवाद. कळलेला आहे तुमचा मुद्दा, सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. स्वतः यशोमती ठाकूर सुद्धा या मोर्चामध्ये ट्रॅक्टर चालवत सहभागी झालेले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.